नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गजानन राऊतराय यांच्या शेतात आलेलो आहे. तर तुम्ही आता इकडे डोंगर पहा, हे लेवल केलेलं आहे, याची परिस्थिती खाली मुरुम, तसं तर मुरुमाड जमिनीमध्ये आता चांगलीच येते, पण हिरव्या पानाला अतिशय अडचण मुरमाड जमिनीमध्ये, हलक्या जमिनीमध्ये आपल्याला दिसते. पण इथं अजिबात आपल्याला पिवळेपणा, टिपका करपा काहीच या प्लॉटवरती दिसत नाही. तर आपण त्यांच्याकडून समजून घेऊ नेमकं काय काय केलं. आता गजूभाऊ, आम्हाला सांगा, तुम्ही सुरुवातीपासून कसं कसं नियोजन केलं होतं?
नियोजन काय आहे, सुरुवातीला भेसळ टाकलं आपण 10-26-26, त्याच्यानंतर दाणेदार आणि आपली पवन ॲग्रोची कॉम्बिकिट घेतल्या त्या एकरी मास्तर जसं सेम मास्तरने जसं शेड्यूल हां तसंच आपलं हां.
जसं मास्तर जसं केलं सेम तसं समजा, है ना? बर, आता याच्यामध्ये भर किती वेळेस लावली तुम्ही?
बरं, आता जशी निंदा चालू तिसऱ्यांदा तशी थोडी थोडी लोटणं चालू समजा तशी.
3 वेळेस भर झाली.
हां, हिरव्यापणाचं नियोजन म्हणजे वारंवार स्प्रेमधून समजा स्प्रेमधून जसं आपल्याला आटलो, आतापर्यंत त्याला 2-3 स्प्रे झाले, पण याची एक हे ना, हे फक्त माझ्या मते एक बॅक्टेरिया आपण जे म्हणतो ट्रायको सोडो आणि उन्नीसाठी आपलं जे मेटल आहे पवन ॲग्रोचं.
आणि हिरव्या पानासाठी कसं काय नियोजन काय घेतलं स्प्रे मध्ये? हा, तुम्ही NPK bacteria पण वापरलं गेलं?
हो,
NPK बॅक्टेरियाचा सुद्धा खूप फायदा याच्यामध्ये होतो, कारण जुने फिक्स फॉर्म मध्ये जे आपले गेलेले खत आहे ते सुद्धा अवेलेबल फॉर्म मध्ये आल्यामुळं <clears throat> आपल्याला मुळात NPK bacteria असो किंवा ट्रायकोसोडो असो, मेटारायझम असो किंवा पॅसोलोमायसिस, या बॅक्टेरिया त्या त्या आजारासाठी, जसं नेमॅटोडसाठी पॅसोलोमायसिस, त्याच्यानंतर हुमणीसाठी जे आपण म्हणतो मेटारायझम किंवा कंदकूज किंवा इतर हानिकारक बुरशीसाठी आपण ट्रायकोडर्मा सोडोमोनास जे बोलतो, पण त्याच्या व्यतिरिक्त त्यांच्या शरीरातून जे हे स्रवलं जातं त्याला आपण हार्मोन्स म्हणतो, तर ते त्याच्यामुळे सुद्धा आपल्या प्लॉटला किंवा NPK बॅक्टेरियामधले समजा त्याचे ज्यावेळेस मल्टिप्लाय होतात त्या कंटिन्यू, आणि त्यावेळेस त्यांच्या शरीरातून जे हार्मोन्स स्रवले जातात त्याच्यामुळे सुद्धा पिकाला खूप मोठा फायदा होतो. तसंच आपले पडलेलं जे जुनं खत आहे तर ते खत सुद्धा अवेलेबल फॉर्ममध्ये येतं. जुना पालापाचोळा जो पडलेला आहे तो डिकम्पोज व्हायला सुद्धा त्याच्यातून खूप मोठी मदत आपल्याला होते. तर त्याच्यामुळे आपण बॅक्टेरियाचा जास्तीत जास्त वापर केला पाहिजे, त्याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला आज इथे दिसून आले. आता मला सांगा, रासायनिक ड्रिप मधून काय दिलं तुम्ही बुरशीनाशक किंवा कीटकनाशक मध्ये?
रासायनिक तर काहीच नाही दिलं, कोणतंच नाही वापरलं नाही.
कोणतंच तुम्ही वापरलं नाही समजा, है ना? आणि बेसल डोस,
फक्त निमोटेडसाठी एक वेलम दिलेलं आहे याला.
हा वेलम प्राईम त्यावेळेस दिलं.
हा, वेलम प्राईम दिलं.
हा, त्याला किती दिवस झाले देऊन?
ते एक साधारणतः 40-45 दिवसाच्या जेव्हा अद्रक लागवड झाली समजा त्यावेळेस आम्ही दिलं होतं.
बरं, आणि वॉटर सोल्युबल काही दिलेलं आहे याला?
40 ते 45 वॉटर सोल्युबल याला एक 10-60-10चा एक हे झालेलं समजा.
10-60-10 एक डोस त्याचा झालेला आहे.
हो, झालेलं
स्प्रे मधून काही micronutrient काही घेतलं होतं का?
micronutrient आपलं पवनचंच वापरलं होतं.
कॉम्बी 2, जे मिक्स कॉम्बी 2 येतं ते, बरोबर.
कॉम्बी 2, हां, कॉम्बी 2, हां.
आणखी
आणि शक्यतो मी कारण आता नेहमी वारंवार याच अद्रकीवर अद्रकी ना, त्याच्यामुळं 12, 13, 10 दिवसाच्या नंतर अंतराने बॅक्टेरिया सोडतच राहतो, जसं की ट्रायको सोडू.
बरं, याच्यात आता मागच्या वेळेस जे अद्रक घेतली होती त्याला किती दिवस झाले आता?
याला काय आता एक पीक फक्त आपण इथं अमृत पॅटर्नचं लावलं होतं कपाशीचं, कापूस, आणि त्याच्यानंतर लगेच अद्रक घेतलं.
कापूस म्हणजे एकच वर्ष गॅप गेला तरी सुद्धा एवढी जबरदस्त.
हे एकच वर्ष गॅप. क्षेत्र कमी असल्यामुळं आपलं थोडंसं वारंवार चालू असतं समजा.
बर, आणि लागवड करून किती दिवस झाले आता या प्लॉटला?
लागवड करून एक 31 2 जूनची लागवड आहे.
2 जून, म्हणजे 2.75 महिन्याच्या आसपास समजा प्लॉट झाला 2 जून मध्ये.
हां हां हां, लास्टला सगळ्यात लावला होता आपण. आपण बाकीच एक 3.75, 4.5, 4.5 एकरपर्यंत आहे.
आता टोटल लागवड किती आहे तुमची? तुम्ही अद्रक मध्ये कोणत्या साली हायेस्ट उत्पादन घेतलं होतं समजा?
हायेस्ट उत्पन्न एक आजच्या 3 वर्षापूर्वी घेतलं होतं समजा. उत्पन्न थोडं कमी झालं होतं समजा ह्या वावरामध्ये बरं, कारण त्यावेळेस पावसाची खूप हे होती, एकदम कमी पाऊस होता.
हा, कमी पाऊस होता ना ते महिना दीड महिना उगलच नव्हतं.
तुम्ही इथे ह्या विहिरीमध्ये तळच माखलेलं होतं, त्याच्यावरच आपण पूर्ण हे करायचं.
बरोबर. हा, त्यावेळेस तर पाऊसच नव्हता, लागवड करून दीड महिना ते बेणं तसंच पडलं होतं.
हा हा, त्यावेळेस हा हा हा, तसंच पडलेलं होतं.
बरोबर.